Friends, welcome to My Dvija. आज आपण 10 कारणं जाणणार आहे ज्या कारणांमुळे कधीही बाळाचं जेवण लवकर सुरू करायचं नाही. सो आपल्याकडे आजी आजोबा, सासू सासरे, कधी कधी डॉक्टर्स पण सांगतात की तिसऱ्या महिन्यातच बाळाला फ्रूट ज्युसेस चालू करा आणि मग सहाव्या महिन्यात बाळाला सेरेलॅक चालू करा आणि झालं. हे अलाउड नाही आहे. पहिलं काही सायंटिफिक गोष्टी जाणून घेऊयात. बाळाचं जेवण हे सहाव्या महिन्याच्या आधी चालू केलं जात नाही. म्हणजे पाचवा महिना संपला की बाळाचं जेवण चालू करायचं. आणि जर तुम्ही एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीडेड असाल आणि जॉब चालू करत नसाल तर तुम्ही सहावा महिना संपल्यानंतर पण सॉलिड फूड इंट्रोडक्शन करू शकता. सो तुम्हाला बाळाचं जेवण काय द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, कोणत्या वेळेला द्यायचं आहे, कसं बनवायचं आहे, हे सगळं शिकायचं असेल तर mydvija.comवरती कोर्स आहे, weaning and BLW solid food इंट्रोडक्शनचा course आहे. आमच्या काळी होतं का असं काहीतरी? बाबा, त्या काळी खूप पोरं असायची, पोरं ऑटोमॅटिकली खायची, ऑटोमॅटिकली मोठी व्हायची. पण आपण ॲज I वडील आपल्याला भरपूर गोष्टी माहिती असल्या पाहिजे, चॅलेंजेस, त्याचं सोल्युशन, त्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणून हे तुम्ही शिकायची खूप जास्त गरज आहे. आता कोणत्या कारणामुळे बाळाला लवकर दूध द्यायचं नाही, जे ॲनिमल मिल्क आहे आणि जेवण पण द्यायचं आहे. नंबर 1, शायद तिसरा महिना झाला, बाळ ना सारखं सारखं रात्री उठतंय, म्हणून मी तर ना बाळाला जेवणच द्यायला चालू केलं. मी दिवसातून ना दोनदा बाळाला पेज देते, अलाउड नाही आहे. बाळ 3च्या टेबलमध्ये सारखं सारखं उठणं हे नॉर्मल समजलं जातं. त्यासाठी तुम्ही बाळाला लवकर जेवण सुरू करायचं नाही, हे चुकीचं आहे. लवकर जेवण सुरू केल्यामुळे बाळाला काय काय होऊ शकतं? बाळाला फ्युचरमध्ये acidity issue, gases issue, digestion related issues हे सगळे प्रॉब्लेम असू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की माझं बाळ रात्री झोपत नाही आहे म्हणून मला लवकर जेवण सुरू करायचं आहे. रात्री 6:30-7ला एकदा एक वाटी कोंबलं बाळाच्या तोंडात म्हणजे बाळ अख्खी रात्र झोपेल, हा तुमचा चुकीचा समज आहे. इनफॅक्ट सायन्स असं म्हणतं की उपाशी बाळ बेटर झोपतात आणि पोट भरलेलं बाळ हे बेटर झोपत नाही. म्हणून बाळाला रात्री उशिरा खूप सारं खाऊ घालणं हे चुकीचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, WHO रेकमेंडेशनप्रमाणे तुम्ही 6 महिन्याच्या आधी तसंही सॉलिड फूड इंट्रोडक्शन सुरू करू शकत नाही. पण ते काय ना श्रेया, माझं दूध तसं पण पुरत नाही आहे म्हणून मी सॉलिड फूड इंट्रोड्यूस करते लवकर. नाही, तुमचं दूध पुरत नाही, तुमचं दूध हे कमी होतं आणि अकस्टम होतं. सो थोडक्यात तिसऱ्या महिन्यानंतर बाळाला जेवढी गरज असते ना तेवढंच दूध आई बनवते, त्याच्यापेक्षा जास्त दूध ती बनवत नाही. म्हणून दूध कमी नाही होत, जास्तीचं दूध ते बनवत होतं ते कमी होऊन जातं. चौथं, माझं बाळ किती गुटगुटीत जन्माला आलं होतं, आता किती बारीक दिसतंय म्हणून मला सॉलिड फूड सुरू करायचं आहे. नाही, या चुकीच्या समजातून बाहेर या. solid food सुरू केल्यानंतर बाळ अजून गुटगुटीत होत नाही. solid food introduce केल्यानंतर इनफॅक्ट तुमचं बाळ कमी गुटगुटीत दिसायला लागतं, कारण हा त्यांच्यासाठी एक नवीन चेंज आहे. ते 2 घास 3 घास खातात आणि हळूहळू ॲडजस्ट होतात solid food इंट्रोडक्शनला. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट, ते माझ्या मैत्रिणीच्या डॉक्टरांनी सांगितलंय, तिने लवकर चालू केलं म्हणून मला लवकर चालू करायचं आहे. नाही, असं काही चुकीची गोष्ट करू नका. त्या मैत्रिणीच्या डॉक्टरनी त्यांना चुकीचं सांगितलं आणि तुमची मैत्रीण अवेअर नव्हती. I am sorry to say this, 6वा महिना जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत solid food introduce करायचं नाहीच. सहावी महत्त्वाची गोष्ट, ते मला ना आता जॉब जॉईन करायचा आहे म्हणून मी सॉलिड इंट्रोड्यूस करणार आहे. आत्ता तिसरा चौथा महिना ऑलरेडी आहेच, 2च महिने राहिलेत माझा जॉब चालू करायला, म्हणून मला बाळाला solid food द्यायचं आहे. 2 महिनेत, 2 महिनेच नाही आहेत. तुम्ही जॉब चालू करायच्या 15 दिवस आधी तुम्ही solid food introduction करू शकता. जर तुम्ही 6व्या महिन्यानंतर जॉब जॉईन करणार असाल तर त्याच्या 15 दिवस आधी solid food introduce करायला काहीच हरकत नाही. नंबर 7, माझं बाळ सगळ्या गोष्टी तोंडात घालतंय म्हणून मग आम्ही काकडीच हातात देऊन टाकली आणि गाजरच हातात देऊन टाकलं. येस, ते नॅचरल टीदर्स आहे, पण 3 आणि 4 महिने वय नाही आहे. इनफॅक्ट तेव्हा तुमचं बाळ जे माइलस्टोन अचीव करतंय, ज्याला आपण माउदिंग म्हणतो. माउदिंग म्हणजे तोंडात मूठ चोकणं किंवा तोंडात गोष्टी टाकणं. हा जो माउदिंगचा फेज आहे ते बाळाच्या आयुष्यातलं खूप महत्त्वाचा माइलस्टोन आणि ते बाळाने अचीव केलंच पाहिजे. बाळ सारखं बोटात तोंडात घालतंय म्हणून आपण बाळाला solid food introduction लवकर करायचं नाही. आठवी महत्त्वाची गोष्ट, ते कोणत्या तरी डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलंय की तुम्ही बाळाला तसंही फॉर्म्युला मिल्क देताय, मग काय करताय, त्या फॉर्म्युला मिल्कमध्ये नाचणीची पेस्ट बनवून देऊन टाका म्हणजे बाळाचं पोट तरी भरेल. नाही, अशी कोणतीही चुकीची गोष्ट करायची नाही. फॉर्म्युला मिल्क किंवा आईचं दूधच द्यायचं 6 महिन्यानंतर आणि त्याच्यानंतर आपण solid food introduction करू शकतो. नववी आणि महत्त्वाची गोष्ट, बाळाचे वजन तेवढं वाढत नाही आहे जेवढं पहिल्या 3 महिन्यात वाढवलं म्हणून आपण लवकर solid food introduction करतो. नाही, बाळाचं वजन आहे पहिल्या 3 महिन्यात 150 ग्रॅम पर वीक वाढतं, त्याच्यानंतर ते 130 ग्रॅम पर वीकला जातं, 6व्या महिन्यानंतर ते 120 ग्रॅम पर वीकला जातं, 8व्या महिन्यानंतर ते 100 to 110 gram per वीकला जातं. थोडक्यात बाळाचं वजन वाढायचा जो स्पीड आहे तो कमी होतोच आणि तो कमी होणं हे नॅचरल समजलं जातं. म्हणून बाळाचं वजन वाढत नाही आहे म्हणून solid food introduce करू नका. दहावी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, ब्रेस्ट फीडिंग किंवा बॉटल फीडमुळे बाळाला कॉलिक होतोय, बाळाला खूपच गॅसेस होतात, बाळ अगदी कळवळून रडतं, आम्हाला ते बघत नाही, म्हणून आम्ही आता आईचं दूध कमी करणार आहे आणि आम्ही solid food introduce करणार आहे. हे चुकूनही चूक करायची नाही.
लक्षात ठेवा, बाळाला गॅसेस होणं हे नॉर्मल आहे पिल्लू 1 वर्षाचं होईपर्यंत. इनफॅक्ट 6 महिने कॉलिकचा इश्यू खूप जास्त राहतो आणि मग तो कमी होतो आणि 1 वर्षाच्या आसपास तो बंद होतो. हे का नॉर्मल समजलं जातं? खूप सिम्पलशी गोष्ट आहे. बाळाचं अजून इंटेस्टाईन हे डेव्हलपच नाही आहे. बाळाचं इंटेस्टाईन डेव्हलप नसल्यामुळे बाळ अजूनही समजून घेतं आहे, उमजून घेतं आहे आणि शिकण्याचा प्रयत्न करते की हे पर्टिक्युलर जेवण कसं डायजेस्ट करायचं जे माझी मम्मा खाते. तर आधी ती अख्खी फेज बाळाची क्रॉस व्हायला पाहिजे आणि मग बाळ स्वतः जेवण करायला लागेल. म्हणून या 10 चुका कधीही करायच्या नाही तेव्हा तुम्हाला बाळाला solid food introduce करायचं आहे. लक्षात ठेवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अजून, पटकन करा. एक आईची जर्नी पॉझिटिव्ह आणि कॉन्फिडंट बनवणं या टार्गेटने My Dvija Hindi आणि मराठीमध्ये कंटेंट बनवतो. इनफॅक्ट तुम्हाला सगळ्यांना एक ट्रिक सांगते. तुम्हाला काही प्रश्न असेल तो प्रश्न आणि त्याच्यापुढे My Dvija लिहा. तुम्हाला नक्कीच मायद्विजावरती तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुम्हाला कॉन्फिडंट आई व्हायला मदत होईल. Thank you so much. Have a great time. Take care. Bye bye.